आपलं कचोरी तर चांगलं झालेली आहे, लाल पण दिसत आहे आणि घरची कचोरी पाक गरम असेल ती.
हां.
हो.
वीस पंचवीस वर्ष झाले तेव्हापासून घरामध्ये आम्ही गणपती बसवलेला नाही आहे.
नाही.
तर त्याला कारण. नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर राधिका आहे आज किचनमध्ये. किचनमध्ये काय करताय ग?
कचोरी बनवते.
कचोरी कशाची?
मुंगाच्या डाळीची.
मुगाच्या डाळीची.
हं. मसाला तयार करून घेतलेला आहे.
आणि हां,
आणि मैदा.
पुऱ्या तयार केलेलं आहे.
हं.
याच्या आधी केलेलं आहे तू?
नाही, first time.
First time. तर मुंगाच्या सोले विशेष असतात आणि सीझन वाईजच असतात. आता बरेच वेळा आता काय झालेलं आहे की उन्हाळ्यातही मुंग घेतात, एवढ्यातही मुंग घेतात आणि पावसाळी मुंग असते. पण आधी पावसाळ्यात घेत होता आणि सध्या सीझन चालू आहे पावसाळ्याचा. त्याच्या हिशोबानं मुंगाचे वडेही करतात, मुंगाच्या कचोऱ्याही करतात, मुंगाची भाजीही करतात, मुंगाचा ठेचाही करतात. म्हणजे जे जे सध्या करता येईल असे पदार्थ मुंगाच्या डाळ याचे करतात, म्हणजे कोणी सोले वाटून याचे. तर आज राधिका करत आहे
एकच टाकलं.
मुंगाची कचोरी. तर बघूया कशी होते. पहिल्यांदा करणार आहे ती पण फर्स्ट टाईम करत आहे.
फर्स्ट टाइम माझा पण.
फर्स्ट टाईम जरी करत असली तर सांगणार वाली कोण आहे?
<laughs> आई.
आई आहे.
हं.
कारण आईने सांगितलेलं आहे तिला कसं करायचं आहे ना.
हो हो.
आणि सर्व मदत पण आईने करू लागलेली पहिले. आणि आता किचनमध्ये राधिका आहे आणि ते म्हणतात नवीन सुनीच्या हातानं, म्हणून आईनं तिला सांगितलेलं आहे काढायची. तर चांगलेच लागणार, खमंग पण होणार. तर हे ठेचा कशाचा बनवलेला आहे इकडे सर्वांना जे मसाला आहे ते कसा बनवला ते सर्वांना सांगशील.
हे मुंगाचे ते काय म्हणतात सोले असतात ना, ते घेतलेलं आहे आणि त्याच्यात धन
पहिले तू केलं काय ना केलं?
मिक्स केलं.
तिनं तेच केलं.
हां, ते भाजून घेतलेलं आहे परतून आणि नंतर मिक्सरमधून त्याचं वेळ म्हणजे तयार करून घेतलं.
तूच केला ना, मग तूच सांग आता.
नंतर चटणी वगैरे त्याच्यात तडका देऊन त्याचा मसाला करून तयार केला.
अच्छा, तर तुम्हाला समजलं का मित्रांनो?
त्याच्यात धने टाकायचे.
मला तर नाही समजलं. तर इकडेच परत सांग परत थोडंसं.
सुरुवातीला मुंगाचे सोले घेतलेले, नंतर ते भाजून घेतले. भाजून घेतल्यानंतर ते मिक्सरमधून फिरवले. फिरवल्यानंतर त्याला कढईमध्ये परतून घेतलेले.
तर हे कचोरी बुक झाले ना?
म्हणजे आपण आपण त्याला वेगवेगळ्या प्रकारचे
तर असे फुगलेले एक कचोरी. आणि हां, काय वेगवेगळ्या प्रकारचं?
वेगवेगळ्या प्रकारचा मसाला वापरू शकतो त्याच्यामध्ये.
हां,
कचोरी मसाला भेट मिळत मार्केटमध्ये, ते वापरू शकतो.
हां. आणि पहिल्यांदा रेसिपीमध्ये चांगलं सांगत आहे ती, थोडंसं बोलत आहे. आणि मी मुद्दाम सांगितलं की डबल मला समजलं नाही, कारण एकदा तिचा आवाज घ्यायचा होता कसं बोलणार आहे तर तो सांगितलं नाही रेसिपीमध्ये, आणि आईने पण सांगितलेलं आहे थोडंसं. तर आज आता देवाचे दिवस चालू झाले, म्हणजे आपलं धुणं वगैरे झालेलं आहे.
हो हो, झालं झालं, सगळं झालं.
झालं असेल ना सर्व? पाऊस पण होता,
हो, पण आज आज नव्हता ना पाऊस, आज सगळं झालं.
पावसातच काढलेलं. तर बरोबर एक दिवस आधी आणि दुसऱ्या दिवशी सर्व ओके.
हो हो.
आणि आता आपल्या घरी
गणपती बसवायचा.
बसवायचा याच्या आधी.
हो. याच्या आधी नाही बसवला, तू घरी नव्हता, मी काय करायचं होतं मग? पूजा गिजा करायला पाहिजे नाही का, माणूस पाहिजे, बाई पाहिजे घरात. आता राधा आली, आता राधा बसवून गणपती.
तर मित्रांनो बघा, जवळपास आता किती वीस वर्ष वीस पंचवीस वर्ष झाले तेव्हापासून घरामध्ये आम्ही गणपती बसवलेला नाही आहे.
हो हो. नाही.
तर त्याला कारण असं आहे गणपती न बसवण्यासाठी की कारण खूप दिवसापासून मी घरी नाही आहे.
हो.
म्हणजे माझं असं गणपतीच्या वेळेस शाळा, त्याच्यानंतर ट्युशन किंवा मग बाहेर जेव्हा कॉलेजला होतं तेव्हा पण, आणि त्याच्यानंतर कामं पण लागले तर, आणि जॉबचं पण आहे.
नाही. हो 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 हो
तर अशा प्रकारे माझं घरी नव्हतं शेड्यूल आणि येणं जाणं चालू होतं, त्याच्यामुळे आजपर्यंत गणपती बसवला नाही आहे.
हो हो. आरती करायला लागेल ना कोणी.
आणि हां आणि गणपतीचं असं कसं असते की जेव्हा तुम्ही गणपती बसवता तर नियमानं दहा दिवस तरी तुम्हाला वेळ द्यावा लागते, आरती करावी लागते
हां हां. दहा दिवस, दहा दिवस घरीच राहावं लागते, आरती करावं लागतं रोज. मग
आणि कंटिन्यू पूजा वगैरे करावी लागते.
माणूस पाहिजे घरात, बाई पाहिजे.
हां, आणि कसं आईला कसं ते
जमत नव्हतं बसवायले.
जमत नव्हतं बसवायला, आणि त्याच्यामुळेच आम्ही गणपती बसवणार बसवला नाही आतापर्यंत.
हो. नाही, आता आता बसवायचा.
आता यावर्षीपासून बसवायचं, तर यावर्षी कारण महत्त्वाचं आहे, इकडं राधिका आहे
हो हो
हं.
आणि राधिका डेकोरेशन पण छान करते, तुम्ही पाहिलं असेल, आणि डेकोरेशन ते करणार आहे उद्याला.
बस
आणि फर्स्ट टाईम राधिका आली, त्याच्यानंतर म्हणजे लग्नानंतर पहिल्यांदा गणपती आमच्या घरात बसणार आहे.
हो.
बसवायचं ना आपल्याला. डेकोरेट हां, सर्व करणार, डेकोरेशन वगैरे सर्व करायचं.
करशील सर्व? सर्व करायचं. पुरी झाली असेल, झाली का वाचे?
थोडीफार व्हायची.
तर अशा प्रकारचं होतं कारण कारण क आजपर्यंत कोणी करणार नव्हतं गणपतीचं, त्याच्यामुळे. आणि आता राधिका आलेलं आहे, राधिका हां हां आणि घेते वर घे थोडंसं.
आणि याच्यामध्ये फोटो करून टाकू.
तर इकडे केलेलं आहे
कचोरीसोबत करतो.
खटाई. आणि पहिल्यांदा खटाई पाहत आहे मी घरी. अरे वा, कशी केली काय
ही मैद्याची.
मैद्याची खटाई म्हणजे कशा प्रकारे?
हां, मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडा कलर टाकायचा, केशरी कलरचा. आणि त्याच्यामध्ये नंतर त्याला तडका द्यायचा मोहरी जिऱ्याचा.
म्हणजे पूर्ण मैदा असेल त्यातनी आणखी काय असेल ना, निंबसत्व, ताक.
हां, नाही फक्त हां, ताक नाही टाकायचं, निंबू सत्व.
हां, खटाईमध्ये निंबसत्व,
आणि मिक्सरमधून फिरून घ्यायचं त्याला.
आणखी त्यानंतर मोहरी
मोहरी जिऱ्याचा तडका द्यायचा त्याला.
जिराचा तडका देऊन. तर यामध्ये खटाई निंबूसत्वाचीच खटाई बनते आहे ना.
हां, निंबू सत्व थोडंफार वापरायचं, जास्त वापरायचं नाही.
आणि बरेच जण वेगवेगळे बनवू शकतात त्याचं काय.
हां, आपण टोमॅटोची बनवू शकतो, पण मी मैद्याची बनवते.
हां, मैदा आणि निंबूसत्व त्याच्यापासून बनवलं खटाई. आणि हे जे आहे आपलं कचोरी तर चांगलं झालेले आहे, लाल पण दिसत आहे.
हां,
आणि घरची कचोरी पाक गरम असेल ती चटका लागेल. तर चांगलं झाले आहे स्वादिष्ट. कारण स्वादिष्ट म्हणजे आता खायचीच आहे, पण असं वाटत आहे त्याच्या वासावरून सेंटवरून चांगलेच झाले असणार. खटाई पण छान दिसत आहे.
माझे फर्स्ट टाईम बनवायचं.
फर्स्ट टाईम बनवणार आहे आणि फर्स्ट टाईम खाणार आहे का?
खाणं नाही, खाल्लेले बरेच वेळा, पण पार्सल बाहेरचे खाल्लेले.
काहीच्या आधी खाल्लेले खाल्लेली आहे. हां, पार्सल बाहेरचे खाल्ले नाही नाही घरचे या मुंगाची जो मसाला आहे त्या मसाल्याची कचोरी पहिल्यांदा खाणार आहे का याच्या आधी खाल्लेली आहे?
पहिलेच वेळेस.
पहिलेच वेळेस ना.
हां, फर्स्ट टाईम माझं.
आणि तू,
नाही, मी लय बाहेर खाल्ली.
कारण तू सांगितलं रेसिपी सर्व तिला,
हो हो
हां, आई
याचा अर्थ खायला आहे बनवेल पण आहे, पण आज सांगत आहे तिला राधिकाला.
हो. आज ते तिला बनवायला सांगितले.
आणि आईनं खाल्लेले आहे म्हणजे मी पण खाल्लेलीच आहे.
हो. <laughs> गिरणातून खाईल मग.
<laughs> हां, फक्त राधिकाच्या हातची जे आहे ते पहिल्यांदा मी खाणार आहे.
हो हो.
मग यावर्षी बसवाचा गणपती आपल्या घरी, तर आम्हाला चांगलं वाटत आहे, कारण खूप वर्षानंतर आमच्या घरी गणपती बसत आहे.
बस बसा ना. हो हो.
आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ पाहायला वाटत असेल की गणपतीचं डेकोरेशनचे किंवा त्यानंतर गणपतीचं आणखी पूर्ण बसवणे डेकोरेशन आणि आता आणखी पुढचे शूट येणार आहे, तर त्यामध्ये कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणते व्हिडिओ वगैरे दाखवायचे, तर तर त्या प्रकारचे आम्ही व्हिडिओ आणणार आहे.
डेकोरेशन
आणि व्हिडिओमध्ये काही वाटत असेल नक्की कमेंट करा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि इकडं
मध्यम तेलामध्ये होऊ द्यायचं कचोरी.
तुम्ही म्हणता स्पीड कमी का, तर ते कमी स्पीडवरतीच होऊ द्यायची आहे ना.
कमी
तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत
बाय.
बाय.